त्याच्यातच तळायचं.
अबे ते मोदीने तेवढे पैसे दिले दुनियाच्या लोकाला.
हा
हा ह्या पाण्यात खावा म्हणले.
मग कशात खातोच? उगं काय बोलो,
अबे गोली पुन्हा जागेदारला सांगतो त्याला.
काय सांगतोस?
हा ये म्हणा माझ्याकडे.
हा
हा
कसं फेकतात माहिती का? पेंडी फेकली आणि फेकतात तुला.
हे
बापरे,
तळेगावकर म्हणतात,
तळेगावकर
भोगविशेर तळेगाव. हा अबे एवढं पाऊस पडले का करावं सांग आता.
उडी मार त्याच्यात, उडी मार पावसात.
हा तू म्हणणार कोण मला
मी सांगितलं की उडी मार, मी सांगितलं.
कस काय? अबे जावा हल्लो मोदीचे पैसे आणि हिला म्हणून तर हेच करीत आहे. जावा चोका तिकडं.
मोदी
का बसला बाबा?
तुझ्यासाठी तर आणला तुला इथं फिरवायला. कोण आहे बघते म्हैस घेऊन शेतात आपल्या.
कुठं आहे?
म्हणा रे म्हणा.
घे रे घे, का झालं? पाकिट. हा इथं कळतंय, जिरत इथं.
किती गवत कापावं लागलं डेंजर, किती अडचण आहे मध्ये.
रव्या शेडू होतला तर ओपन दूध प्यायला येतं का रे बिल्डिंगला बसून आहे? ऑफिसला बसून दूध मागावं म्हणताव. या इथं, इथं बंधारे आलो का कापाय कळतंय चारा टाकायला.
मरणाचे कष्ट लागतात होय कापून निघून टाकायला.
माझी सर्ग देऊ नका आता.
भगवान भोला राग येऊ जास्ती, चिखलामध्ये गवत कापलेलं आणि टेन्शन आलं वेगळं. डोक्या इतकं गवत आहे त्याच्यामध्ये शिरो शिरो गवत कापलेलं आहे. मग एवढं गवत कापून टाकलं आता. बघा राग, बघा रागात आहे सध्या, एवढं एवढा रागामध्ये आहे की काय सांगायचं नाही आता.
काय बोलतो ते घाल बे बाळा घाले हाकता त्यानं का खावा. मुक्क जनावर आहे, मुख्या जनावर कच करावं सांगा. मुख्या जनावर वरण टाकावं लागते हो. हा त्यानं खाल्लं तर दूध देणार आहे.
हम्म.
आणि दूध कोण खा, तुम्ही खाल्लो का नाही बिल्डिंग बसून? हा बिल्डिंगमध्ये येते दूध उगं.
बरोबर.
हा या इथं कळते गवत कापायला, खायला प्यायला, तेव्हा कळते सगळं. मुका जनावरला घातल्याशिवाय त्यानं दूध देणार. हे मुक्क जनावर आहे हो. वरण कापावं माय तेव्हा असं कर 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 का आपण टाका लागते.
हम्म.
तेव्हा असं तेव्हा दूध देते त्याने खायला, सगळं त्यानं देते आपण.
शेतकरी एवढे कष्ट कोणाचे बी नाहीत आहे.
आज कुणाच्या रे शेतकरी केलं तर तुम्हाला मिळते. तुम्ही बिल्डिंग बांधून बसला का नाही, काय कामच नाही. फुगटचे पैसे आणला तुम्ही सालेवा. हा अरे फुगट पैसे आणला फुगट लोकांच्या तोंडा मारून. राग येते थोडक्यात कुणाला बी, कोणता सावकार राहू दे, कोणता बी सावकार राहू दे, त्याला लखपती कधी झाला माहिती आहे का? तोंड मारून झाला लखपती. इलेक्शनमध्ये पैसे आणता ठेवता कपडा. हे अबे ह्याला घाला बे, त्याला घाला. तुम्ही आमचे मालका झाला काय? आता या, आता या तुम्ही सांगतो. हा भगवान मामुदा म्हणतात तळेगावकर.
हम्म.
हा म्हशीला वैरण नाही, वैरण नाही म्हशीला. वैरण कापला जरा बोलतो पुन्हा.
आता एवढी झाली वैरण.
हम्म अरे मॅटर आहे, मॅटर आहे का आता? त्याला कत्ती घालून फाडायचं आता. आंबाडी आलं तर ह्याच्यात
हम्म.
आंबाडीची भाजी आहे चांगली.
आंबाड्याची भाजी नाही रे. हा आंबडा आहे, मोठं झाली.
आंबाडीची भाजी आहे ते. अभि हे शेंडे आहेत का?
हां आहे. शेतकऱ्याची वनस्पती आहे का?
हे खाल्लं का नाही?
हे बांध आहे, बांध रे.
का पात्र
आई काप झाला आता, किती कापला बघ.
कापा कापा.
हान बाई तू ना, मी करून घेतो.
नाली कसला चिकोल पार्क
आता का चिखलात बघायचं झोपायचं आहे? हा झोपायचं का? हा सांग.
पाखरा
पाकरा
आज हाती.
तुझ्यासाठी का माझ्यासाठी? माझ्यासाठी नाही तू. जीव गेला ग कसा पाकरा. खायापुरतं बोलायचं. पैसे टाक रे बाळा म्हणते अजून. हा कोण काढलं रे इडू ते कडून अल्बमवर मी येतो उद्या, थांब.
आवडता हिरो कोणता आहे?
माझा माझा हिरो पिरू नाही, हिरो नाही बघ.
हं?
एक एक हिरो नाही.
गमचा कोणता?
गम हा दिल दिले नाही, गमचं गाणं आहे बघ त्याच्यावर.
दिलजले. हा गमचं कोणतं? पाखरा आहे, धोकेबाज.
हा राईट.
तो पाखरामुळं गवत कापाशी येणार आहे का?
अरे बाबा हे जनावर आहे, मग आपण खाता कुठे? हे अशा रंड्या येतील किती जातील किती. बांध रे बांध. हो ते करता घाम एवढा वैर कापता.
रॉयल शेतकरी आहेस तू. ते बारा बारा दावा कसं गाणं?
हाय हाय
डान्स
इथं
डान्स डान्स.
आता सोयाबीनला आहेस का नाही गुत्त्यात कामाला?
हा हा काय कमावती करायचं सांग?
बरोबर.
हा कुठं देऊ मी? अबे लाकर भरून गेला ठेवून ठेवून.
तुझं बी काम अवघड आहे.
हा हा ठेव ते तुझ्या भरून गेल्यात पार.
ठेवून ठेवून
कुठे ठेवा पैसे?
तेवढा
हा कुठे ठेवू सांग? अबे लाकर का मोठे मोठे लाकर आहेत
भरले,
दुनियात ते बँक जळणार तर जळणार, हो झाड लावलं तर जळणार तिनं.
एवढे पैसे झाले.
हा मग का करा सांग?
बरोबर.
ठेवा कुठे? हा हा माझा शेतात पुराव का गटुडे?
ठेवा कुठं हे एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
हो रे.
हम्म.
अबे त्या दिलीपरावने कारखाना मारला इथं.
आणि मोबाईल जास्ती बघायचं शेतात झालं मोबाईलला
बघा आमचं शेत किती भारी आहे, सोयाबीन तूर.
एकदम
हे बांध रे.
एवढंच चमक
का करावं, कुठं जावं? इतभर पाणी आहे बाबा, काय देवा.
नालीत थांबून गवत कापावं लागलं का?
अरे बघा हो, बघा हो, पाणी किती आहे बघा हो. हे काय काय हे काय हे काय का करावं? नाही लय तुम्ही का करावं? हा हा सांगा.
कोण घेणं काय करायचं
उपसून बाहेर बांधा तुमची आता मोठ्या पुन्हा म्हैस ते उपाशी आहे. हा
म्हणजे सर्प कसले राहतात?
हो का, हो का सर बघा, हो का, हो का, हो का बघा. बोलली का कुठे जाऊ आता सांगा. बघ रे बाबा बघ, ठेव बघ, ठेव ठेव ठेव. पोटलच जनावर आहे. कसं करावं? काय करा कुम्याने? द्या ते जरा ज्ञान दिले की आता.